जरांगेंना मुंबईत जाण्याचा अधिकार नाही, gunaratnsadavarte असं का म्हणाले, जाणून घेऊया सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये. देशात कायदा मोठा आहे आणि जरांगे कायद्यापेक्षा मोठे नाहीत, त्यामुळे मनोज जरांगेंना कायदेशीरदृष्ट्या मुंबईत येण्याचा हक्क आणि अधिकार नाही. जर जरांगेंनी तसा प्रयत्न केला तर पोलिसांना ॲक्शन मोडवर यावे लागेल, असे विधान वकील gunaratnsadavarte यांनी केले आहे. जरांगे पाटलांच्या मुंबईतील आंदोलनाविरोधात वकील gunaratnsadavarte यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर सुनावणी पार पडल्यानंतर sadavrte माध्यमांशी बोलत होते. हायकोर्ट काय म्हणाले? मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांच्या मुंबईतील आंदोलनाविरोधात वकील gunaratnsadavarte यांनी देखील दाखल केलेल्या याचिकेवर आज बुधवारी सुनावणी पार पडली. या सुनावणीत कोर्टाने मराठा मोर्चेकरी मुंबईत धडकल्यानंतर जनजीवन विस्कळीत झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी राज्य सरकारची असल्याचे स्पष्ट केले आहे. जरांगे पाटलांना नोटीस द्या आणि कोर्टात हजर करण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने आझाद मैदान पोलिसांना दिले आहे. आझाद मैदानाची क्षमता 5,000चीच आहे. या संदर्भात जरांगेंना माहिती द्या असे कोर्टाने सुनावणीत म्हटले आहे. मनोज जरांगेंना कायदेशीरदृष्ट्या मुंबईत येण्याचा हक्क आणि अधिकार नाही आहे. जर जरांगेंनी तसा प्रयत्न केला तर पोलिसांना ॲक्शन मोडवर यावा लागेल असे देखील ते म्हणाले आहेत. कारण आता न्यायालयाचा आदेश आहे, राज्य सरकारचा आदेश नाही आहे, असे sadavrte यांनी सांगितले. तसेच पोलिसांनी या गोष्टीची जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि मंत्री काय बोलतात याकडे लक्ष न देता कोर्टाचा निकाल हा कायदेशीर स्वरूप असतो, त्याकडे लक्ष दिले पाहिजे. उच्च न्यायालयाचा आदेश कायदा म्हणून पाहिला जातो आणि जरांगेंना हाजीर हो सांगितले आहे, ही मोठी उपलब्धी असल्याचे sadavrte सांगतात. तसेच कायदा मोठा आहे आणि जरांगे कायद्यापेक्षा मोठे नाहीत असे देखील sadavrte यांनी सांगितले आहे. दरम्यान sadavrte यांच्या या प्रतिक्रियेवर जरांगे म्हणाले की न्याय मंदिर आम्हाला न्याय देणार, आमचे वकील बघतील न्यायालयाचे काय निर्देश आहेत आणि सदावर्तेंना मराठे घाबरत नाहीत, त्यांना बघून घेऊ असे देखील जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. यामध्ये आता नवीन काय वळण येते त्या संदर्भात आपल्याला सविस्तर माहिती या चॅनेलद्वारे देण्यात येईल. त्यासाठी विनंती आहे, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया अशाच बातमीसह, तोपर्यंत धन्यवाद.